फूल लाल जर्द. जास्वंदीचे झाड हिरवे गर्द, त्यावर उमलले फूल लाल जर्द. पिऊ धावली झाडाकडे आधी, पिऊ म्हणजे एक मुलगी. पिऊ धावली झाडाकडे आधी, फूल तोडण्या वाकवली फांदी. फुलपाखरू रंगीत सुंदर बसले होते त्या फुलावर, डोळे त्याचे पिवळे काळे. पिऊ बघत म्हणाले, पिऊकडे बघत म्हणाले, नको तोडू फुल बाई, नको तोडू फुल ताई, नको तोडू फुल ताई, आम्ही सगळे राहू उपाशी. फुलातला मध आम्हाला आवडे भारी, फुलातला मध आम्हाला आवडे भारी, यावरच जगतो आम्ही सारी. नको मारू आमच्या पोटावर, कसे जगू नसतील फुले झाडावर तर. जेवणच आमचे फुलातला मकरंद, जग जगण्यातला तोच तर आनंद. नको ग तोडू फुले ताई, सुखाने जगू दे ग बाई. पियूला जग जगणे फुलपाखरांचे समजले, पियूला जगणे फुलपाखरांचे समजले. तिने मग झाडावरचे फूल कधीच नाही तोडले, तिने मग झाडावरचे फूल कधी नाही तोडले.
प्रश्न माझा आहे.
हा, विचार.
बोल, हा बोल.
तुम्ही लिहायला कसे शिकला?
हां,
मी लिहायला शाळेतच शिकले. मला गुरुजींनी शिकवलं. आमच्या वेळेला गुरुजी आणि बाई असायच्या, त्यांनी शिकवलं. पण मी वाचायची खूप, लहानपणापासून मला वाचायची खूप आवड होते. मी अभ्यासाची पुस्तकं गोष्टी कशा वाचतात तशी वाचायची. मला तो अभ्यास वाटायचाच नाही. गोष्टी वाचल्यासारखं आमच्या वेळेला ना रामायण महाभारत होतं, गोष्टीरूप इतिहास. तर ते छान गोष्टी होत्या रामायणाच्या, महाभारतातील. खूप वाचायची. मोठ्या भावांच्या सुद्धा मी पुस्तकं वाचायची. अगदी विज्ञानाची सुद्धा पुस्तकं मी आवडीने वाचायची. मला वाचायचं खूप आवड होते. आणि वाचता वाचता मग आपण तेव्हा पूर्वी पत्र लिहायचे ना, आता फोन नव्हते तेव्हा. परगावी गेले किंवा कुणाची पत्र यायची नातेवाईकांची, पत्र लिखाण होतच. त्याच्यातून लिखा लिखाणाची सुरुवात झाली की आपल्या मनातलं आपण पत्रात लिहितो की नाही, तू कशी आहेस, काय असं तसं. म्हणजे हे अभ्यासाव्यतिरिक्त हे अभ्यास तर होताच, शुद्धलेखन, प्रश्न उत्तरे, पण त्याच्या व्यतिरिक्त लिखाण म्हणजे पत्रलेखन होतं. आणि असं मग असं लिखाण म्हणजे फार काही सुरुवातीला असंच चाललेलं होतं. पण सकाळमध्ये आपलं येतात की नाही, हे लिहून पाठवा, ते लिहून पाठवा. आता तेव्हा पोरं पण मोठी शाळेत झालेली, जायला लागलेली. तर सहज एक लेख पाठवला, तो छान प्रसिद्ध झाला. सगळ्यांनी कौतुक केलं, किती छान लिहिलंय तुम्ही, मोठ्या लेखिका वाटता वगैरे. मला तर एकदम कसतरीच वाटलं, अरे बापरे, मग नंतर पण आणखीन असं आजारी पडल्यानंतर आजारपणावर एक लेख लिहिला, सकाळमध्ये लगेच प्रसिद्ध झाला. तेव्हा आम्ही कोल्हापुरात होतो. मग वाचकांची पत्र मी आठवीत असताना रेडिओला सुद्धा पत्र पाठवलं होतं. बाल काय ते बाल कार्यक्रम असायचा लहान मुलांच्यासाठी, बाल रेडिओ होता, तर त्याला पण पत्र पाठवलं होतं. मग माझं नाव तिथं ऐकून मला भारी वाटायचं. पेपरमध्ये पण वाचकांच्या पत्रात पत्र पाठवायची, माझं ना पत्र आलं, ते माझं खाली नाव आलं की मला भारी वाटायचं. मग हे आपल्याला जे वाटतं की नाही, आपण एखादी गोष्ट केली, त्याचं कौतुक झालं, आपल्याला खूप आनंद मिळतो. त्या आनंदासाठी आपण आणखी ते तसंच करतो. मग नंतर मग हळूहळू असं लिखाण सुरू केलं. मग डायरी लिहायला लागली. मग छोटे छोटे लेख लिहून, आणि कोल्हापूरचा सकाळ होता, लिहिलं की लगेच प्रसिद्ध करायचे ते. नंतर कविता लिहायला, बालकविता लिहायला लागले, ते लगेच प्रसिद्ध करायचे. अगदी मुलांचे ते आमचे माझ्या मुलांच्या वेळेला छोट्या वह्या होत्या, तुमच्या वेळेला पण असतील त्या छोट्या छोट्या वह्या होत्या, फुलस्केप नव्हत्या. हा, तर त्या वहीच्या पानावर पाटपोट लिहून पाठवायचे. आता पाटपोट लिहिलेलं चालत नाही. पाटपोट लिहून मी सकाळकडे पाठवायची, पोस्टाने, कुणाची ओळख नाही काय नाही, तरी ते प्रसिद्ध व्हायचं. म्हणजे मग सगळे सगळे म्हणायला लागले छान लिहिताय, कौतुक व्हायची, छान लिहिताय छान लिहिताय. असं करून परत मग मग जाणीवपूर्वक वाचायला लागले, लेखकांना भेटायला लागले. आता पुढं काय करायचं, लिहिते तर खरं, मी लिहिते ते चांगलं लिहिते का, असं मोठं कोल्हापुरातले मोठे मोठे लेखक होते, त्यांना जाऊन भेटायचं. बाबा कदम, अनुराधा गुरव, चंद्रकुमार नलगे यांना जाऊन भेटायचं, त्यांचं मार्गदर्शन घ्यायची. असं हळूहळू मग एकदा ते त्या मार्गाने दिशेने गेले की आपल्याला
तुम्ही लेखिका बनण्याच्या अगोदरच ठरवले होते का?
नाही नाही काही नाही ठरवलं. तसं ठरवलं असतं तर मग तुमच्या एवढे असताना ठरवलं असतं.
तुमचा आवडता विषय कोणता होता?
लहान मुलं. मला मुलांच्यात बोलायला, गप्पा मारायला फार आवडतं.
लेखन करताना कोणकोणत्या गुणांची आवश्यकता असते?
एकाग्रता आणि त्या विषयाची आवड.
तुम्हाला आतापर्यंत किती बक्षीस? तुम्हाला
दहा बारा भेटले असतील.
तुम्ही कधीपासून लेखन करता?
झाले वीस एक वर्ष झाले असतील.
तुम्ही आतापर्यंत किती वर्ष हे काम करता?
वीस वीस एक वर्ष झाले.
तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा कोणते पुस्तक लिहिले?
माझं सगळ्यात पहिल्यांदा अंकुरा सजला साज हा कविता संग्रह लिहिला.
जर मला लेखिका व्हायचं असेल तर काय संदेश द्याल?
वाचन खूप करायचं आणि रोज डायरी लिहायची. मग तो सराव असतो ना. आता गायक कसा रोज सराव करतो की नाही, तबला वाजवणारा, पेटी वाजवणारा रोज सराव करतो, किंवा खेळाडू खेळाचा सराव करतो की नाही, रोज सराव करणं हे माहिती आहे ना तुम्हाला. रोज सराव करा. पाढेपाठ करताना आपण पाठ होईपर्यंत पाढेपाठ करतो, आहे की नाही? तसं लेख रोज डायरी लिहायची. आपण जे जे दिवसभर केलं ते ते लिहायचं. सोपं आहे की नाही?
तुम्ही आतापर्यंत तुम्ही आतापर्यंत किती गोष्टी लिहिल्या आहेत?
लेखक होणं सोपं आहे. आता बऱ्याच लिहिल्यात, सोळा पुस्तकं झाले त्यात अनेक गोष्टी आहेत मोजल्या.
तुमचे आवडते पुस्तक कोणते?
माझं का दुसऱ्यांचं?
तुम्ही
मला जंगल वाटतंय आता आणलं आणलं नाही बहुतेक तुमच्याकडे, तुमच्यासाठी.
ए थांब जरा,
जंगल वाट हे आवडतं मला पुस्तक. की तीन मुलं असतात, तीन मुलं त्या जंगलात त्यांचे वडील हरवलेले असतात आणि तिथे जंगलातला वाघ वगैरे खातो ना माणसांना, तर ती तीन मुलं शोधायला जातात जंगलात त्या आपल्या वडिलांना आणि जंगलात शोधून त्यांना घेऊन येतात वडिलांना. आणि नंतर त्यांना मग कोण कोण मदत करतं. आधी कुत्रं जातं बरोबर, नंतर ससा सुद्धा जातो, एक वानर पण त्यांना मदत करतो, आणखीन खारुताई असते, हत्ती त्यांना घेऊन जातो जंगलात. असे वेगवेगळे प्राणी त्यांना मदत करतात. अशी ती गोष्ट आहे. पण ते पुस्तकात खूप कमी प्रतीत माझ्याकडे, ते बहुतेक आणलेलं नाही तुम्हाला. नंतर कधी जमलं तर देईन.
तुम्हाला जास्त काय लिहावं असं वाटतं?
मला गोष्टी लिहाव्याशा वाटतात मुलांसाठी.
तुम्ही शालेय जीवनामध्ये कसे होता?
<laughs> मी इतकी बुजरी होते, मला सुविचार सांगायला गुरुजी लावायचे तरी माझ्या अंग थरथर कापायचं.
तुम्ही हे क्षेत्र का निवडले?
आपोआप हे होत गेलं, असं ठरवलं नाही काय.
तुम्ही किती लेख लिहिले आहेत?
अरे सांगितले की त्यांनी पुस्तकं लिहिली.
शंभर लिहिले असतील.
तुमचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोठे झाले?
आता मी सातवी पर्यंत अशा शाळेत होती. आठवीला मी आत्याच्या घरी गेले, नंतर सोडली शाळा. आई म्हणाली नको शिकायला. पण मी हुशार होते बरं का, माझा पहिला नंबर असायचा.
तुम्हाला हे का
आठवीतून शाळा सोडल्या, शिक्षक आले होते मला घरी की तिला शाळेत घाला, तिची शाळा सोडू नका, हुशार आहे. पण आमचे आई वडील जुन्या विचारांचे होते ना, ते म्हणले नको, मुलींनी एवढं शिकायचं असतं.
तुम्हाला हे काम करताना कसे वाटते?
खूप आनंद वाटतो.
तुमचा आवडता लेख किंवा कविता सांगा.
ते जंगलवाट पुस्तक आवडतं.
झालेले प्रश्न पुन्हा विचारू नका, ऐका ना जरा बाकीचे कसे विचारतायत. अरे सांगितले की त्यांनी, बस खाली.
सांगितलं. आठवी.
लेखन
लेखन करण्यासाठी तुम्हाला एवढ्या छान छान कल्पना कशा काय सुचतात?
ते मग आपण निरीक्षण करायचं आणि वाचन खूप करायचं. वाचन हा सगळ्याचा मूळ पाया आहे. खूप वाचायचं, काहीही वाचायचं, वाचत राहायचं.
अरे तुम्ही उत्तर ऐका ना आधी, आधीच गडबड पण नको करू.
वाचनातून सगळंच, म्हणजे तुम्ही गायक असा, खेळाडू असा, उद्योगपती असा, एखादा मंत्री वगैरे असा, पुढारी, पण पुढाऱ्यांना सुद्धा बोलायला लागतं की नाही, त्यांना शब्द कसे सुचणार? त्यांना वाचायची गरज असते. आपले शरद पवार, अजित पवार किंवा हे मोठे मोठे लोक आहेत की नाही, ते खूप वाचन करतात. नवीन पुस्तक बाजारात आले की ते शरद पवारांनी वाचलेलं असतं. म्हणून ते लोक इतके मोठे होतात, पुढे जातात आणि चांगलं बोलतात. पुढाऱ्यांना तर बोलायलाच लागतं ना चांगलं.
तुमचे मूळ गाव कोणते?
बारामती तालुक्यात मेखळी.
ते सांगितलं तुमच्या. लेखन करताना या विष त्या विषयाची तुम्ही काल्पनिक लेखन करता का एखादा प्रसंग घेऊन लेखन करता?
लेख लिहिताना सगळी माहिती खरी खरी असते, पण गोष्ट लिहिताना आपल्या कल्पनेतलं असतं, मग आजूबाजूचं त्यातलं थोडंसं घेतो. आता झाडाबद्दल लिहायचं म्हणल्यावर थोडंसं झाडाबद्दल लिहावं लागतं. झाड काय बोललं, झाड काय म्हणलं, ही आपली कल्पना असते ना.
तुमची सगळ्यात पहिली शाळा कोणती?
मेखळी, मेखळी गाव काशी येऊन शाळा होती. आमची तर ते आधी तर दुसरीत असताना देवळात शाळा भरायची भैरवबाच्या.
तुम्हाला गोष्टी बनवायला कोणी शिकवले?
शिकवलं नाही, ते वाचनातून आपल्याला येतं, कळतं.
लहानपणी तुम्हाला कोणता खेळ आवडायचा?
आमच्या लहानपणी लंगडी होती आणि ते असं जिबल्या ठिकऱ्या नाही का ते घरातून टाकून ठेस करायचं. फार काय मोठे नव्हते, एवढेच खेळ होते आम्हाला. मुलींना कुठे रे काय खेळ माहित होते.
प्रश्नाचं बाकीच्यांनी सांगितलेलं उत्तर पण ऐका. तुमची गडबड काय होती की मी प्रश्न विचारला.
तुमची आवडती कविता कोणती?
खूप आवडतं, तसं नाव नाही सांगता येणार तुम्हाला. मी नंतर एक कविता वाचून दाखवेल माझी.
आम्हा मुलांना अभ्यासाविषयी काय मार्गदर्शन कराल?
नाहीतर नाही.
वाचन खूप करा आणि वाचताना पण एकाग्रता पाहिजे. तुम्ही अवांतर वाचलं की नाही म्हणजे अभ्यासाचं
काय बोलू नका.
गप्प बसा. लय गडबड करते
अभ्यासाचं तर वाचायचंच आहे तुम्ही, ते लिहून काढा.
ए.
तुम्हाला जर वाटत असेल ते चांगलं आपल्या लक्षात राहायला पाहिजे, ते लिहून काढा. तुम्ही धडे लिहून काढा, तुमच्या चांगल्या लक्षात राहील. आणि तो विषय समजण्यासाठी इतर विषयांची जी पुस्तकं, पेपरमधले लेख हे वाचलं की नाही आपल्याला अभ्यासाचं पण पटकन कळतं, आपली आकलन शक्ती वाढते. इतर वाचन, अवांतर वाचन असतं की नाही, त्यामुळे आपली आकलन शक्ती वाढते. अभ्यासाचं शिकवलं की लगेच लक्षात येतं आपल्या. मग मॅडमनी जे शिकवले ना ते तिथंच लक्षात राहतं. माझं तसंच व्हायचं, ते शिकवायचे तेव्हाच माझ्या लक्षात राहायचं. ह्याच्यासाठी एकाग्रता लागते.
काय सांगितलं? आणि त्याच्या आधी काय सांगितलं? सगळ्यात महत्वाचं काय आहे? तेच तुम्ही करत नाही.
तुमच्या शाळेचे नाव काय होते?
अरे सांगितलं की.
जीवन विद्या शिक्षण मंदिर मेखळी.
तुम्हाला लेखन करायची किंवा लेख लिहायची आवड कशी निर्माण झाली?
असंच लिहित गेले, म्हणजे लिहिलेलं पाठवायचे, ते प्रसिद्ध व्हायचं, मग ते आवडायला लागलं.
तुम्हाला आयुष्यात लेखन करताना कोणती अडचण आली आहे का?
अडचण म्हणजे असंच वेळ मिळायचा नाही, अचानक कुणीतरी पाहुणे आले, चहा करावा लागायचा. मग ते डोक्यात जे कल्पना येतात ना खूप भराभरा, ते निघून जाते सगळं. त्याच वेळेस कविता तर त्याच वेळेस जर नाही लिहिली तर निघून जाते डोक्यातनं. मग मी काय करायची माहितीये का, स्वयंपाकघरात डायनिंग टेबल होता आमच्या आमच्या घर स्वयंपाकघरात डायनिंग टेबल होता, तर त्या डायनिंग टेबलवर कायम कागद आणि पेन ठेवायची. लिहायला सुचलं रे सुचलं की एक दोन वेळी लिहायचे. मग नंतर मग ते डोक्यात बसायचं, नंतर सावकाश लिहायचे मग ते.
तुमचे गाव काय?
अरे सांगितलं.
नाव का गाव?
गाव.
गाव.
मेखळी. आत्ता मी आम्ही साताऱ्यात राहतो, लहानपणी मेखळीत राहायचो.
तुम्ही लिहिलेली आवडती कविता कोणती?
मी नंतर वाचून दाखवते तुम्हाला शेवटी.
तर तुमचं नाव काय?
अरे सांगितलं की.
सावित्री.
तुम्ही लेखिका कशा झाला?
ते पण सांगितलं.
तेच असंच मला आवडायला लागलं लिखाण, वाचन वाचन खूप आवडायचं. डायरी लिहायची रोज.
तुम्ही पहिले पुस्तक कोणत्या साली लिहिले?
आता पंचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला माझी पहिली कविता प्रसिद्ध झाली. म्हणजे तेव्हापासून, त्याच्या आधीपासून मग लिहित होते मी.
वाचन.
शब्दसंग्रह वाढवायचा.
शब्दसंग्रह वाढवण्यासाठी वाचन खूप आवश्यक लागतं.
वाचन लागतं.
तुम्हाला राजकारण या विषयावर काही लिहावंसं वाटतं का?
कुठले?
राजकारण.
राजकारण नाही.
मगाशी शरद पवारांचं उदाहरण दिले का?
तुम्हाला लहानपणी कोणता विषय अवघड वाटायचा?
नव्हता अवघड काही वाटत, मी हुशार होती ना. मला रसायनशास्त्र, जीवशास्त्र तर खूप आवडायचं, विज्ञान, विज्ञानाची पुस्तकं.
तुमच्या शाळेतील एखादी आठवण सांगा.
अरे बापरे, आता एवढं आता मी म्हातारी झाली आजी, एवढ्या लहानपणीच काय आठवणार आहे मला.
सांगितले की नाही मगाशी, शाळा शिकायची होती की नाही त्यांना?
हा.
पण शिकायला मिळालं का त्यांना?
हा.
नाही.
मग आठवणच सांगितली ना त्यांनी त्यांची.
आणि मी सुविचार सांगताना सुद्धा मला बोलाय असं थरथर कापायचं, मी खूप घाबरी होते. तेव्हा मुली तशाच असायच्या सगळ्या. असं मुलींना म्हणायचं सारखी गप्प बसा, बोलू नका, पुढे येऊ नका, असं आमचं लहानपण गेलंय. त्यामुळं लाजरी बुजरी असतात ना तशी होते मी.
लेखनाव्यतिरिक्त तुमचा आवडता छंद कोणता आहे का आणखी?
आवडतं थोडं थोडं सगळंच, थोडं तबला वाजवते, स्वयंपाक करणं आहेच.
तुमचे आदर्श गुरु कोण?
आपल्या आयुष्यात जगता जगता जे जे चांगलं सांगतील ते ते आपले गुरु असतात. असे असंख्य गुरु असतात आपले, एकच असं नसतं.
तुम्हाला आता कसं वाटतंय?
छान वाटतं तुमच्याशी बोलताना, तुम्ही माझ्याशी एवढं गप्पा मारताय, किती छान वाटतंय.
मुलांनो, नुकताच बाल दिन झालेला आहे. बालक दिन म्हणतो आपण, काय म्हणतो?
हो,
हा, बाल दिवस. तसंच बालिका दिन पण झालेला आहे.
हो.
सांगा बघू, कधी होता तो?
तीन जानेवारी.
कुणाचा जन्मदिवस?